नमस्कार मंडळी, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर कशी वाटली चिकन थाळी? चला मी तुम्हाला ही रेसिपी दाखवते. तर सर्वात आधी आपण इथे कुकर घेतला आहे, त्यामध्ये तेल गरम करून कांदा टोमॅटो हलकेसे परतून घ्यायचे आहेत. हे बघा, छान असे थोडेसे परतून घेतले की त्यात आपण मॅरिनेट केलेलं चिकन टाकूया. मी चिकनला हळद, मीठ आणि आलं लसूण पेस्ट लावून अर्धा तास मॅरिनेट करत ठेवलेलं. तर हे चिकन आपण टाकून चांगलं मिक्स करून त्याला हाय फ्लेमवरती आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. एक 4 ते 5 मिनटं हाय फ्लेमवरती आपण याला परतून घेऊया. बघा, अशा पद्धतीने छान असं मिक्स करून परतून घ्यायचं आहे. आता आपण यात पाणी टाकणार आहोत. थोडंसं पाणी टाकायचं आहे. पाणी फक्त आपण जेवढं म्हणजे चिकन म्हणजे डुबेल तेवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त टाकायचं नाही आहे. ज्या भांड्यात मी मॅरिनेट करत ठेवलेलं चिकन त्याच्यातच पाणी घेऊन टाकलेलं आहे, बघू शकता. आता आपण हे झाकण लावून एक शिट्टी काढून घ्यायची. एका शिट्टीत छान शिजतं. इथे मी मसाला तयार करायला घेते. तर बघितलं मी इथे खोबरं भाजून घेतलं आहे, छान असं सुकं खोबरं घेतलं आहे, ते भाजून घ्यायचं आहे. आणि इथे कांदा भाजते, त्यातच आपण टोमॅटोसुद्धा भाजायचं आहे. तर कांदा टोमॅटो हे भाजून घेऊया छानपैकी, बघू शकता भाजते. आणि आपल्याला दोन वाटणं तयार करायची, एक कांदा टोमॅटोचं आणि एक कोथिंबीर, सुकं खोबरं, आलं, लसूण हे एक वाटण तयार करायचं आहे. तर हे दोन्ही आपण वेगवेगळं वाटून घ्यायचं आहे. तर आता हे बघा, हे कांदा टोमॅटो छान असं भाजून घेतलं मी. तर ह्याचं एक वेगळं वाटण तयार करायचं आहे. इथे आपलं चिकनसुद्धा शिजून तयार आहे. चिकनचा स्टॉक पाहू शकता, मस्त असं चिकन शिजलेलं एका शिट्टीतच. आता इथे मी सुकं चिकन करायला घेते. तर कढईत तेल गरम केलं आहे, त्यात आपण कांदा टोमॅटो जो वाटण केलेला तो टाकूयात. थोडंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण यात जे खोबऱ्याचं वाटण होतं, कोथिंबीर, आलं, लसूण घातलेलं ते टाकूयात एक चमचा. म्हणजे दोघातलं थोडं थोडं टाकायचं. आपल्याला चिकन रस्सा पण करायचा आहे, तर त्यासाठी पण ठेवलं आहे मी अर्धं. तर हे पण आपण छान भाजून घेऊयात वाटण. छान तेल सुटेपर्यंत वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि चिकन रस्सासुद्धा सेम ह्याच पद्धतीने करायचं आहे असंच. तर बघू शकता, छान असं परतून घ्यायचं आहे. आता यात आपण सुके मसाले टाकूयात.
सुक्या मसाले म्हणजे पावडर मसाले टाकूयात. त्यात मी लाल तिखट बघू शकता, छान असं भाजलं आहे आपलं वाटण. पावडर मसाल्यामध्ये लाल तिखट, हळद, मीठ, धणे पावडर, गरम मसाला आणि एक चिकन मसाला मी टाकलेला आहे. तर हळद मीठ थोडंसं कमीच टाकायचं आहे, कारण आपण जेव्हा चिकन मॅरिनेट केलेलं तेव्हासुद्धा त्याला लावून ठेवलं होतं. तर थोडंसं अंदाजाने टाकायचं आहे. तर बघू शकता मसाला एकदम छान झालेला आहे आपला भाजून, छान सुवास येतो मसाल्याचा भाजून घेतल्यावर. आता थोडंसं आपण चिकनचा स्टॉक टाकूया याच्यात. बघू शकता मस्त आपलं वाटण छान तयार आहे. आता आपण याच्यात शिजलेलं चिकन टाकूयात. हे पहा, आणि मी फक्त चिकन टाकते. जो आपण चिकनचा स्टॉक काढू केला आहे त्याचा आपण रस्सा बनवणार आहोत. तर हे इथे मी छान असं मिक्स करून घेतलं, बघू शकता. इथे चिकन रस्सात बनवते, सेम त्याच पद्धतीने बनवायचं आहे आपल्याला. आता मी इथे व्हिडिओ शूट नाही करू शकले. तर हे बघा आपलं चिकन सुक्कंसुद्धा तयार आहे आणि चिकन रस्सा पण ह्याच पद्धतीने करायचं आहे. बघू शकता छान असं हा मस्त चिकन रस्सा लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.